परंतु त्या माकडाने या झाडावर त्या झाडावर त्या झाडावर या झाडावर जर मारलं काका गोपन हाय, धोंडा हाय, पक्षी मारायचा असेल तर पद्धतशीर त्याचा नियम आहे. शिकारीला शिकार करा, शिकार करी जाते, त्याला नियम असल्याशिवाय शिकार करणार, त्याला राईट, त्याला गुलरचा नियम शंभर टक्के असते. आपण ऐकलंय बरंचसं काही, मला वाटलं इतकी धावपळ नको होतं वाटलं. असो, जेवढी धावपळ होईल तेवढी आपल्या कामाची आहे, तुमच्याही कामाची आहे. आता प्रमाण सांगते, अर्थ अर्थ सर्व म्हणती, मोक्षासिद्धांतामधला प्रमाण आहे. तरी अर्थाची न कळे मती. अर्थामध्ये अर्थ अर्थातीत जिज्ञासू आणि ज्ञान सांगितले. एका अर्थामध्ये चार प्रकार सांगितले. तस कामामध्ये किती प्रकार सांगितले सांगा की मन कामावर प्रमाण हिंग मी विषयावर कामाचा प्रमाण सांगालो म्हण, आपणाला ऐकायचं आहे म्हण, ऐकायचंच आहे, परंतु नेमकं कामामध्ये किती प्रकार बसतात, कोणतं काम कुठे बसते, आपल्याला नेमकं काय करायचं आहे या गोष्टीवर ध्यान असणं गरजेचं आहे. म्हणून म्हणलंय सूक्ष्म गुरुमार्ग गुरुमार्ग लावा लक्ष दुर्ग, हाती घेऊन या ज्ञान खर्ग, चढू बेचाळीसवा स्वर्ग. इथं ज्ञान असेल तरच तुमची नोट काम करणार आहे. तुम्हाला ज्ञान नाही का पाचशेची का होय दोनशेची होय काय कळ असो. आता प्रमाणावर आपल्याला बोलायचं आहे आणि इकडचं तिकडलं काही खंडमंडळ काहीच आपल्याला बोलायचं नाही. चांगला विषय आहे आणि त्या विषयावर दोन्ही भजना भजनीमंडळाचं भाष्य व्हावं, ऐकणाऱ्या माणसाला स्पष्ट निखळ निखळ ऐकायला मिळावं. आता जय जय सद्गुरु कृपाळू आपण ऐकले गणामध्ये, मी का सांगितलो ते तुमच्या लक्षात बसलं नाही. जय जय सद्गुरु कृपाळू, जय जय सद्गुरु दयाळू, जय जय सद्गुरु दीन दयाळू, आचरण अविनाशा. महाराज कुठे आहे? गणेश महाराज होते की? हा, महाराजाची आम्हाला गरज आहे. प्रमाण काय सांगते बघा. जय जय सद्गुरु कृपाळू, जय जय सद्गुरु दयाळू, जय जय सद्गुरु दीन दयाळू, आचरण अविनाशा. हे गाडी फार खोल आहे, अनंताची खोल गाडी, त्यामध्ये कोण घालेल उडी, तो एक जीव भाग्याचा. म्हणून तुम्हाला इकडे उडी मारता येणार गेले म्हणून तिकडे उडी मारल्या, मारले ते बाका केल्या, ते म्हणाल नाही. कुणीकडे का मारणार, पण चांगलं मुळवा धरून राहा.
प्रमाणाबद्दल आपला विषय घ्यायचा आहे. जय जय सद्गुरु कृपाळू, जय जय सद्गुरु दयाळू, जय जय सद्गुरु दीन दयाळू. काय म्हणाले? या भक्ताचा तू कृपाळू आहेस, या भक्ताचा तू दयाळू आहेस, एवढंच नव्हे तर तू अचळ अविनाशी आहेस म्हणाले. आता मला जर तेवढं भावार्थ सांगाल महाराज आता समोर बरं. आता अचळ अविनाशी या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळते. समोर सांगल्याप्रमाणे जय जय जयाजी आदिगणा, जय जयाजी निरंजना, जय जयाजी निर्विकार निर्गुणा, तुझे गुण न कळे ब्रह्मदिकाशी. तू कसा आहेस? आदी आहेस, अनादी आहेस, चराचरात आहेस. तुला कोणी सगुण म्हणतात, तुला कोणी निर्गुण म्हणतात, तुला कोणी निराकार म्हणतात. तू अनेक रूपाने अनेक नावाने नटलेला आहेस. बरोबर महाराज? आता तुला अनेक रूपाने अनेक नावाने नटलेला आहेस, मग तुझी कृपा या भक्तावर जर व्हायची असेल तर सद्गुरु जय जय सद्गुरु कृपाळू, तू दयाळू आहेस, कृपाळू आहेस असं प्रमाण सांगितल्यावर मला हे प्रमाण आपणाला मोरी कामाचं आहे ना. तुमच्या आधीच मी काय कामाचं आहे सांगून चलो, आणि तुम्ही बी लक्षात असा हो तुमच्या बी विषयबाद भजन राहावं. प्रमाण विषयाला आलं नाही आणि प्रमाण मी सांगून गेलो बाबा विषय ठेवल्यावर तुम्ही प्रमाण आलं हे म्हणशाल. प्रमाणाबद्दलच आपला विषय आहे, अर्थाचा विषय आपल्याकडे आहे, परंतु नेमका अर्थ कशाला म्हणावा? अर्थाची बाजू, अर्थ अर्थातीत जिज्ञासू आणि ज्ञान सांगितले, चार प्रकार सांगितले मोक्ष सिद्धांतात गणेश दादा. आता कामाचे वेदांतात काय सांगते आपल्याला ऐकायचं बरं बारकाई तू, आणि या झाडावर त्या झाडावर उडी मारतो म्हणलं
तर मी झाडतो नारो
बरेचसे बुड पाडत आले तुम्हाला माहित आहे, पण ते बुड पाडाशी येऊ
मला पुरत होत नसेल तर मी आहो माग.
असो.
ऐका संत श्रोते सज्जन हो, आदरणीय माझ्या कुंभेतून आमचे ज्येष्ठ गुरुबंधू प्रख्यात अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचा बोलबाला चालू आहे भजनाच्या माध्यमातून. भूमाता जिडे दुरून बघाले, सवतीचे बघाले आणि बघाले दूर.
आपलं असून नाही, आपलं असून
हा अहो असंच व्हायलंय, आमचे जवळचे दूर निघून का आमचं चुकाले का त्यांचं चुकाले. असो आदरणीय माझ्या कुंभेतून आमचे ज्येष्ठ गुरुबंधू चंद्रकांत पाटील कुंभीकर गुरु कृपा भजनातील प्रमुख यांच्याकडनं होणाऱ्या पदावरती खुश होऊन माझ्या मृदंगाचार्य अशोकराव पाटील शिंदे यांच्या वाटिकामावरती पन्नास आणि माझ्या होणाऱ्या पदावरती खुश होऊन पन्नास, एकत्रित एकशे एक रुपयाचा सप्रेम भेट दिला आहे. दिलेल्या भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. अर्थ याचा तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे आयुष्य कसं आहे, मुलाचं आहे. हे आयुष्य आयुष्याला शंभराची शीट दिलेली आहे, शंभराची नोट आहे. मग या शंभराच्या नोटेचा खर्च कसं करावा? आलेल्या आलेल्या जन्माशी करावे सहित मना आनंद वेळोया चौऱ्याऐंशी हिंडता सर्व भाऊ झाले आनंद विसरला म्हणून या. आपल्याला या जीवाचं सहित हित करायचं असेल तर ह्या शंभराच्या नोटाचा आपल्याला कुठं खर्च करायचा असेल, ही नोट एक अर्थात मोडणारी आहे एक बाजू. मग आपल्याला पदाच्या द्वारे कविकरता काय सांगतो, अरे या नरदेही सवहित करुण्या, या नरदेही सवहित, या नरदेह आला मानसा हित कर जन्माचा. अरे नरदेहाला आला मानसा हित कर जन्माचा. अरे उभा हे सार व्यर्थ पसारण हो परी कोणा, उभा हे सार व्यर्थ पसारण हो परी कोणा, अरे उभा हे सार व्यर्थ पसारण हो परी कोणाचा. ओ हो उभा हे सार व्यर्थ पसारण हो परी कोणाचा, अरे उभा हे सार व्यर्थ पसारण हो परी कोणाचा, अरे उभा हे सार व्यर्थ पसारण हो परी कोणाचा.
मातूर येथून गुरुकृपा भजनातील गवळणचे कलाकार अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालबाज टाळकरी म्हणाय हरकत नाही. आता कोणी झालबाज झालबाजच म्हणाले, खरंच पंचवीस तीस वर्षापासून आम्ही आम्हाला कळतापासून जे खराच टाळकरी मोठा मोडक्या राहते त्या नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहित आहे, पांगरगावच्या दिल्लीमध्ये बंब पडलं होतं, हाय अजून बी. त्या तोडवर त्यांचाच भासा, खराच तेच तोड झालबाज टाळकरी म्हणाय हरकत नाही. आदरणीय प्रदीप आणि शंकर पाटील कदम राहणार मातूर, मातूर या भजनातील गवळीचे कलाकार यांच्याकडे एकावन्न रुपयाचा भेट दिला आहे. दिला भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. व तसेच आदरणीय आमचे लाडके मेहुणे मेहुणे आता चंद्रकांत पाटील
भाराभर आता भाराभर.
धर्मा गंगाधर भिमे राहणार मातूर या भजनातील झालबाज टाळकरी गवळणचे कलाकार. आता गवळण म्हणायला लागलं तिला बघा, प्रदीप तिकडून म्हणले, भोमाताजी कोण म्हणतात, यांच्याकडे एकावन्न रुपयाचा भेट दिला आहे. हे माझ्या मृदंगाचार्य अशोकराव पाटील शिंदे यांच्या वाद्यकामावरती खुशी होऊन एकावन्न रुपयाचा भेट दिला आहे. दिलेल्या भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. या नरदेही येऊन मानसा हितकर जन्माच, उगा हे सार व्यर्थ पसारा हो कोणी कोणाचं. आता आपण ऐकलं, एका म्हातारीपाशी दोन लाख रुपये होते म्हण, ते दोन लाख रुपये कसे खर्च बघा, खर्च करता येणार गेले. ते नोट नोटा किती होत, त्या नोटाचा खर्च कसा करावा, पण ते होतं काय खरं, ते द्रष्टांत तिथं बसते काय? असो उगा हे संसारी पसारा, त्यामध्ये काहीच नाही खरं, सुख उगवर वर मधी दुःखाचे डोंगर. उगा आहे संसारी हित सार, त्यामध्ये काहीच नाही खरं. सुख वाटे उगवर वर मधी दुःखाचे डोंगर. संसार कसा आहे? संसार सागरा दुस्तरा माया भ्रांती पुर, कैसा उतरू मी पैल पार, चिंता पडली फार, देवा तू येई बा. संसार कसा आहे? सागर. सागर म्हणजे एखादी पाणी होई काय म्हणून सागरात सुई जर पडली, त्या सुईचा शोध लावायचा असेल तर तिथं ज्ञानाची गरज आहे. आता ते सागर कोणता असेल, त्या सागरातून आपल्याला पैल तीराला जर जायचं असेल तर महाराज सांगाले, उगा हे संसारी हित सारा, त्यामध्ये काहीच नाही खरं. सुख वाटे उगवर वर मधी दुःखाचे डोंगर. आता आपण ऐकलंय दत्तभक्त परायण कैलासवासी कैवल्यवासी संतराम धर्माजी अन्य बनवा, त्याच्यावर त्यांच्यावर आपण भाष्य ऐकलेलं आहे. आम्हाला आज इथं काहीतरी दत्तभक्ताचं गाव काहीतरी सांगावं लागणार आहे म्हणून. खरं अहो सांगावं लागणार आहे, सांगावंच लागते. हॅलो, आपण सांगता अवधूत म्हणे यदू सखया ही वेळ न दिजेगा वाया, कोटी रुपये खर्च केलेल्या एक क्षण न मिळे आयुष्याचा. प्रमाण वारकऱ्याचाच आहे का म्हणालो.
निष्ठावंत भाव भक्ताचा सो धर्म निर्धारेवर मग चुकू नये. भावच असेल तर निश्चित देव कळते. तुमची गंमत कशी वाली ते काही काही वानरामध्ये बघा शेपटच आहेत अर्धे. आमच्या इकडे लई लांडे वानेर आले गाव हो गावानं हात कळपच्या कळप वानेर, आणि त्याच्यामध्ये काही शब्द घेत अर्धेच लांडे वानेर.
आणलेले आता आपल्यासारखे आम्ही कोणती.
ते मुळातलं ना तिला कोणीतरी धरून म्हणा, कोणीतरी मारून म्हणा, काय तरी ते तुटले शब्द. का तुटले ते कळलं तुम्हाला? तसं होऊ नये. भाव जर असेल तर निष्ठावंत भाव. आता ये प्रमाण का कुठला आहे बघू गणेश महाराज तुम्हाला म्हणा नाही बरं, नाही मजाकडे नाही म्हणजे. निष्ठावंत भाव भक्ताचा सो धर्म निर्धारीवर मग चुकू नये. मलाही सांगता येतात वारकऱ्याचे संप्रदायाचे काय, मला काय त्याचा दुजेपणा आहे की काय, मला अभिमान आहे. परंतु खरंच आपणाला ज्या संप्रदायाचे पाईक आहोत त्याच संप्रदायानं आपल्याला काहीतरी ज्ञान सांगलं. खरंच भावली कशी आहे साखरेची आहे. चंद्रकांत पाटील भावली साखरेची केलेली आहे आणि साखरेच्या भावलीला तुम्ही कुणी कुण देखा तिने कशी लागते, तिने चवीला गोडच लागणार आहे. संप्रदाय वासुदेव संप्रदाय असो, आनंद संप्रदाय असो, शिव संप्रदाय असो, संप्रदाय कोणताही असो, परंतु भावली केलेली आहे साखरेची, भावली साखरेची केलेली आहे. कुणी कोण जरी तिची चव घेतलं तर ती चव गोड आहे. असो आपल्याला बोलायचं असेल दोरीवर, खरंच आपण आपल्याच मुखातून म्हणल्या परमान दोरीवर आला पाहिजे, पद दोरीवर आला पाहिजे, दृष्टांत दोरीवर आला पाहिजे. आता दोऱ्या किती तुटल्यात की किती जुटतील की बघू. आता या अर्थ अर्थातीत आपल्याला ओळखायचं असेल तर या शंभराची नोट आहे, या शंभराच्या नोटाचा खर्च कसा करता येईल म्हणून कवी करता सांगायला. दोन दिवसाला जावे लागेल, अरे दोन दिवसाला जावे लागेल आमंत्रण ये माझं. दोन दिवसाला जाणे लागेल, येईल आमंत्रण ये माझं. दोन दिवसापासून सांगते असं शास्त्र सांगते मला.
बर.
अरे उभा आहे तर.
ऐका संत श्रोते सज्जन हो, आदरणीय साहेबराव गणपतराव पाटील रावणगाव या गावातील सरपंच साहेब, विद्यमान सरपंच साहेब यांच्याकडनं पदाची कदर करून एकशे एक रुपयाचं भेट दिलेला आहे. दिलेल्या भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. कोणा म्हणतील माझला सोडा, पुढे भय काळाचे अवघड, पुढे भय काळाचे अवघड, जणू खोकल्याची. ऐका बंधूंनो, आदरणीय माझ्या नामातून कैवल्यवासी संतराम धर्माजी अन्य बोनवार यांच्या स्मरणार्थ आदरणीय आमचे गुरुवर्य दादाश्री त्यांचे पुत्र आदरणीय धर्माजी दादा संतराम अन्नबोनवार गुरुकृपा धर्मातील मृदंगाचार्य आणि पद पदार्थ गाणारे व्यक्तिमत्व यांच्याकडनं चालू पदावरती खुश होऊन दोनशे एक रुपयाचं साध्य भेट दिलेला आहे. दिलेल्या भेटीबद्दल त्यांच्या मनापासून आभारी आहे, धन्यवाद. उघडा डोळे इथून पुढे, पुढे भय काळाचे अवघड, कोणा म्हणतील मजला सोड, चरण आनंदाचे गोड.
उघडा डोळे इथून पुढं पुढे भय काळाचे अवघड. महाराजांनी सांगितलेलं आहे आपल्याला खरंच त्या भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी ही संधी दिलेली आहे. आणि या शंभराच्या नोटाचा खर्च आपल्याला अर्धा अर्धातीच काढायचा असेल तर महाराज सांगतात, उघडा डोळे इथून पुढं, हे डोळे आपल्याला उघडायचं असेल तर प्रमाण सांगते, ज्ञाना ज्ञानाची परी होय स्वरूपाची थोर, अनुर्वादाची कुसरी, जीवात्मा तयाची जाण, जीवात्मा तयाची जाण. कोणतं ज्ञान कुठपर्यंत आपल्याला नेऊन पोहोची करणार आहे? ज्ञानाज्ञानाची परी होय स्वरूपाची थोरी, अनुर्वादाची कुसरी, जीवात्मा तयाची जाण. खरंच या आपल्या आयुष्याचं कुठेतरी आपल्या चांगल्या सन्मार्गाची लावायचं असेल तर महाराज सांगतात, उघडा डोळे इथून पुढं पुढे भय काळाचे अवघड, थोडा म्हणशील मजला सोड, चरण आनंदाचे जोड. अरे दोन दिवसाला जाणे लागे राम जरे माता, दोन दिवसाला जाणे लागे राम जरे माता. अरे उभा हो कारा पसारा.
पदे पदे धोतर घाला शिका.